नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे, आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आता सध्या आपण आहोत मेहकर मतदारसंघामध्ये आणि ज्या निवडणुका तर चालू आहेत, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका चालू आहेत आणि खऱ्या अर्थाने आजपासून प्रचाराला रणधुमाळी आलेली आहे, कारण आजपासून प्रचार चालू झालेला आहे आणि बरेच नेते पण येत आहेत. तुम्ही तर बघितलं असेल, मुंबईवरून सुद्धा नेते दाखल झालेले आहेत प्रचारासाठी. खऱ्या अर्थाने अख्ख्या महाराष्ट्राचं नव्हे तर मतदारसंघाचं सुद्धा लक्ष लागलेलं आहे. नेमकं मशाल धगधगणार का? कारण आता दोन्ही शिवसेना दोन्ही शिवसेनामध्ये वाद चालू आहे आणि त्या वादाचं रूपांतर नेमकं जनता कशा प्रकारे कौल देणार हे सगळं समीकरण चालू असतानाच आपल्या बरोबर आहेत मशालचे उमेदवार, त्यांच्यासोबत बोलणार आहोत. खास त्यांच्याच बरोबर त्यांच्या शैलीत तुम्हाला उत्तर देतोय आपला विदर्भ लाईव्हच्या माध्यमातून. दादा नमस्कार.
मी किशोर मुरलीधर आराक, प्रभाग क्रमांक नऊ याचा उमेदवार.
हा
माझी आई लीलाबाई मुरलीधर आराक ही उभी राहिलेली आहे.
बर बर कशासाठी कशासाठी उभा राहिलायत आपण?
जनतेच्या सेवेसाठी.
बर.
जे काही आतापर्यंत मागच्या मेंबरांनी कामं नाही केले, अपुरे राहिलेले, ते कामं करण्यासाठी उभा राहिलेलो आहे.
हा बर, काय काय अपुरे काम राहिले आहेत?
अपुरे कामे भरपूर आहेत. सभा मंडप आहेत, रोड, नाल्या, म्हणजे आमच्या वार्डामधनं कुठ कुठल्याही वरती कुठल्याही साईडला वरती जायचं असलं तर कुठलाच रस्ता नाही.
हा हा हा
चाळीस चाळीस वर्ष झाले तर मेंबर एकाच ठिकाणी बसलेले आहेत आणि त्यांना कुठलाही विकास नाही केलेला.
बर बर, अरे तुम्ही उभे आहेत का?
हो, यस, मी डॉक्टर एम पी चांगाडे.
नमस्कार.
नमस्कार, doctor M P Changade,
M P Changade. बर, कुठला वार्ड क्रमांक?
प्रभाग क्रमांक नऊ मध्ये उभा आहे मी.
प्रभाग क्रमांक नऊ मध्ये. बरं, काय मतदारसंघात फिरतायत, काय जनता काय बोलते?
जनता तर सध्या नवीन लोकांना चान्स देण्याच्या विचारात आहे आणि म्हणून नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार उभे आहेत आमचे किशोरभाऊ गारुळे यांना निश्चित लोक एक कोरी पाटी, नवीन उमेदवार आणि जनसेवेची भावना असणारा उमेदवार, सर्वसामान्याच्या अडचणी समजून घेणारा उमेदवार आणि लोकांच्या अडचणीत वारंवार तात्परतेनं उपयोगी पडणारा उमेदवार म्हणून त्याच्याकडे लोक पाहत आहेत आणि त्यांना निश्चित लोक यावेळेस निवडून देतील अशी माझी खात्री आहे.
हा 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 पण मतदारसंघात जातायत, फिरतायत, काय बोलतायत लोक?
लोक तर सध्या मशालच बोलतायत, बाकी कोणाचं नावही जास्त निघत नाहीये.
हा हा हा
निश्चितच मशाल निवडून येईल अशी माझी खात्री आहे,
काल बाहेरून आमदार आलते, सभेला प्रचंड गर्दी, काय वाटतंय मशाल आजच पेटली का?
निश्चितच.
निश्चित.
हा, परंतु हे सर्व जनतेच्या हातात आहे आणि जनता निश्चित मशाल पेटवेल याची मला खात्री आहे.
बर, काय जनतेला काय आश्वासन देत आहेत? निवडणुकी होण्यापूर्वी बरेच नेते आश्वासन देत असतात, तसं तुम्ही काय आश्वासन देत आहे?
आम्ही तर महत्वाचं म्हणजे मेहकरच्या अशी मेन समस्या आहे पाणी पुरवठ्याची.
बर.
इथे महिन्यातून दोनच वेळा नळ येतात.
हा हा.
आता कित्येक वर्ष झाले इथे खासदार आहेत, आमदार त्यांचेच होते, नगराध्यक्ष जे होते मागचे ते काँग्रेसचे होते, परंतु त्यांनी गावाचा पाणी पुरवठा सुधरवण्याकरता कोणत्याही प्रकारचा प्रयत्न केला नाही.
हा. बर.
ज्या काही टाक्या त्यांनी बनवायचा एक संकल्प केला होता किंवा तर त्या चार वर्षापासून अर्धवट अवस्थेत पडलेल्या आहेत.
हा हा.
कुठेही पॅरलल पाण्याची व्यवस्था, परत तिथं पाईपलाईन वगैरे धरणाहून इथे पाणी भरपूर आहे, परंतु वितरणाची व्यवस्था नाही, तिथून पाणी आणायची व्यवस्था या लोकांनी केली नाही.
हा.
जनतेचा जो मुख्य प्रश्न आहे पिण्याच्या पाण्याचा, तो सोडवण्याचा कधीही या लोकांनी प्रयत्न केला नाही.
बरोबर. हा, म्हणजे पहिलं तुमचं धोरण आहे पाणी सोडवण्याचा प्रयत्न करा. मतदारसंघात फिरतायत, काय बोलतायत लोक की मागचे नेते जे होते, विकास दिसतोय का?
विकास म्हणजे फक्त कंपाऊंड वॉल केल्याचा विकास दिसतो तुम्हाला, आणि जे जे रोड केले ते ते तीन तीन महिन्यातच त्याला वापस जसे तसे खड्डे पडले, सर्व गिट्ट्या उघड्या पडल्या.
हा.
कोणत्याही रोड किंवा कोणतंही काम हे क्वालिटीचं करण्यात आलं नाही.
हा.
केवळ आपले कार्यकर्ते पोसायचे किंवा ठेकेदार पोसायचे म्हणून यांनी केलेले काम आहेत.
बरोबर. हे तर म्हणताय आमच्यासारखी क्वालिटी कोणाच देत नाही कामात.
नाही, बिलकुलच नाही. तुम्ही पहा आता स्टेट बँक रोडवर जा, तीन महिन्यापूर्वी केलेला रोड पूर्ण उखडलेला आहे.
हा. हा.
आणि मी याच्यापूर्वी दोन वेळा नगरसेवक म्हणून राहिलेलो आहे, एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार आणि दोन हजार ते दोन हजार पाच या काळात मी दोन हजार तीन मध्ये केलेला हा मुख्य रस्ता आहे.
हा. हा. बरोबर.
खालच्या स्टँड पासून तर दीपक कापड दुकान समोरचा तेवीस वर्षापूर्वी केलेला रस्ता आजही त्या सुस्थितीत आहे.
बरोबर आहे. सत्यता असो नसो खड्डा पडत नाही रस्त्याला.
काहीच नाही, जे नळाकरता लोकांनी गड्डा खोदला असेल तेवढाच फक्त गड्डा त्या रोडला पडलेला आहे.
हा.
बाकी त्या रोडवर सर्वात जास्त गावातली वर्दळ असताना, वाहतूक असताना अजूनही तो रोड जसा तसा साबित आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे
आम्ही केलेल्या कामाची ती एक पावती आहे.
बरोबर आहे, बरोबर.
मी त्यावेळेस जे सार्वजनिक संडास बांधून दिले त्यावर साधं मेंटेनन्स सुद्धा या लोकांनी ठेवलं नाही.
बरोबर.
तिथे मी पाण्याची व्यवस्था केली होती, सगळं फ्लशची व्यवस्था केली होती, परंतु कधीही यांनी मेंटेनन्स या विषयावर लक्ष केलं नाही. त्याच्यामुळे ते संडास असूनही निरुपयोगी झालेले.
बरोबर बरोबर आहे.
सार्वजनिक संडासाचा उपयोग त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेला बिलकुलच घेता नाही आला.
हा.
जेवढ्या मी माझ्या काळात हापशा केल्या होत्या सगळ्या हापशा नादुरुस्त झालेल्या आहेत आणि त्या दुरुस्त करून लोकांना निदान पंधरा दिवस नळ येत नाही तर त्यांना दररोज वापरायचं तरी पाणी मिळायला पाहिजे या दृष्टिकोनातून.
बरोबर. बरोबर आहे ना, वापरायला पाणी पाहिजे ना.
हा, तर ते
पाणीच विकत घ्यावं लागतं, हे सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.
सगळं सर.
हा.
त्याच्यानंतर माझ्या प्रभाग नऊ मध्ये जो मेन रोड आहे तो त्यांनी टाकलेला आहे,
हा.
हा.
एक वर्ष झाले त्यांनी टाकून, पण त्या रोडचा अजून तिथं काही एक खडा सुद्धा त्या रोडवर येऊन पडला नाही.
बरोबर.
नाल्या अर्धवट अवस्थेत पडलेल्या आहेत, रस्त्यावर पाणी येते, लोकांच्या घरात पाणी जाते, रस्त्यानं चालता सुद्धा येत नाही.
हा.
ही परिस्थिती आहे आजची परिस्थिती मोठ्या प्रमाणात बस इलेक्शन आले की हात जोडायचं.
म्हणजे आजची परिस्थिती, फक्त इलेक्शन आलं की हात जोडायचं. हा.
तिथलचे जे काउन्सिलर आहेत त्यांच्याजवळच रेशनचं दुकान आहे. सर्व लोकांची तक्रार आहे की हे रेशन रेग्युलर देत नाहीत, दिलं तर बरोबर देत नाहीत, कमी जास्त देतात.
हा. ऑनलाईन येणार तरी ऑनलाईन येणार रेशन का तरी घोटाळा करायचा.
तरी ते जे घोटाळे करायचे ते करतातच, त्याशिवाय का नंबर दोन मध्ये तांदूळ जातो.
हा. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
म्हणजे एखाद्याचा तो पिन देत असतोय म्हणायचं थोडक्यात.
आता आता तसं समजा तुम्ही
<laughs> बरं, एकंदरीत मला सांगा, आता तुम्ही मतदारसंघात फिरताय, गटर लाईन म्हणजे वाटते का परत आपली सत्ता आणायलाच पाहिजे?
बिलकुल आणायलाच पाहिजे.
हा.
त्याशिवाय चांगले उमेदवार, चांगले लोक नगरपालिकेत जोपर्यंत जात नाहीत तोपर्यंत सर्वसामान्यांच्या समस्या या सुटतच नाहीत.
हा. हा.
तिथं कोणाला तरी लोकांच्या विषयी काहीतरी करायची तळमळ असली तरच त्या समस्या सुटू शकतात, नाहीतर सदस्य म्हणून निवडून येतात आणि पाच वर्ष परत तिकडं
हा. पण आता काँग्रेसची तर दोन टर्म सत्ता होती.
काहीच केलं नाही त्यांनी.
हा.
काँग्रेसनं काय केलं इथं? काहीच नाही केलं. फक्त त्यांनी त्यांचे घरं भरले. तुम्ही झोपडपट्टी केलेली आहे, जाऊन पहा.
हा.
ज्या अध्यक्षाने झोपडपट्ट्या केलेल्या आहेत त्याला म्हणा तिथं म्हैस तरी राहण्याच्या लायक जागा आहे का?
बरोबर आहे. म्हणजे जनावर सुद्धा राहायचं नाही
जनावर सुद्धा राहण्याच्या लायक त्या झोपडपट्ट्या नाहीत.
आणि तिथं माणसं राहत आहेत,
तिथं माणसं राहतच नाहीत, सोडून दिले सगळे. त्याचे दरवाजे, खिडक्या, त्याच्यावरच्या पाण्याच्या टाक्या सगळ्या तिथलच्या चोरी गेल्या असं ते म्हणतात.
सोडून दिलं. हा. हा.
आता त्यांनी चोरी ने त्या कोण नेल्या हे काही आपल्याला माहित नाही.
बरोबर बरोबर.
ते चोरी गेल्या तर नगरपालिकेनं रिपोर्ट दिला का नाही, त्याची काही चौकशी झाली का नाही, याची काही माहिती नाही.
पण नगरपालिकाच कुणाची ह्याचाही मेळ नाही.
या नगरपालिका त्यांची होती पण त्यांनी काही केलंच नाही.
<laughs> हा. म्हणजे
आणि त्या झोपडपट्टीत लाईन नाही, त्याच्यात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, वापरायच्या पाण्याची कुठं हापसी वगैरे बोर वगैरे घेऊन यांना पाणी सप्लाय केलं असंही काही घडलं नाही.
हा. हा. आणि जे तुम्ही केलं ते बंद पाडलं.
ते आम्ही जे केलं तेही बंद पाडलं, त्यांनी जे केलं ते तर अगदी दुरावस्था झालेल्या परिस्थितीत आहे.
हा. पण काँग्रेस जर म्हणते सर्वसामान्याचं सरकार का फक्त बोलायला आहे?
नाही, फक्त बोलायला आहे.
हा.
प्रत्यक्षात काय आहे आता ते जे जुने गरीब लोक असतात किंवा जे जुन्या काळात जे काँग्रेसची सत्ता चालत आली होती त्याच्यामुळे त्यांना ते पंजा पंजा म्हणून त्यांनी ते मतदान ओढून घेतलं.
हा. हा.
बाकी जनतेकरता काही केलं अशातला काहीच प्रकार नाही.
हा. म्हणजे हा पंजा म्हणजे पाठीत बसतोय म्हणायचा, असा पाठीत बसतोय पंजा.
बस तो पाठीत बसतो, गालावर बसतो.
हा, असं दिसतोय ना, असं बसतो. हा, कुठे?
बाकी त्यांनी जे हाताला हात देऊन जे काम करायला पाहिजेत किंवा लोकांच्या ज्या समस्या सोडवण्यासाठी काम करायला पाहिजेत असं काहीही त्यांनी केलेलं नाही.
हा. हा. पण आपल्याकडे एक पद्धत आहे, जुनं ते सोनं. मग का?
अहो जुनं ते सोनं हे निश्चित बरोबर आहे, पण ते काही गोष्टी करतात जे हे असे नवीन जर हे पॉलिश केलेलं सोनं आहे ना, हे पॉलिशचं सोनं आहे, हे डुप्लिकेट सोनं आहे सगळं.
हा. बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे त्याला चोवीस कॅरेटचं सोनं बी पाहिजे ना.
हा, त्याला चोवीस कॅरेटचेच लोक लागतात.
<laughs> बरं, काय वाटतंय बरं आता काय आव्हान करताय जनतेला? पाण्याचे तर आहेत, पण कचरा लय प्रश्न आहे राव, कचऱ्याचा आहे, घाणीचं साम्राज्य.
आमच्या इथे तुम्ही जर आता या गावात बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांच्या मुलाखती घेतल्या असतील, जाता येताना तुम्हाला जागी जागी ट्रॅफिकची अडचण लागली असेल, खूप जास्त ट्रॅफिकची व्यवस्था नाही, कुठे पार्किंगची व्यवस्था नाही, जागोजागी अख्खा रोड जाम होतो, त्याच्याविषयी कोणी लक्ष करत नाही.
हो. बरोबर बरोबर. म्हणजे एक गाडी आली तरी अख्खा रोड जाम, तालुक्याच्या ठिकाणी डिवायडर नाही. बरं मला सांगा, आता तुम्ही आपल्या प्रभागात काय तुमचे प्लॅन आहे भविष्यात?
तुमच्या प्रभागात जर खालून सुरुवात केली तर इथं स्वामी समर्थ सेंटर झालेलं आहे.
हा हा
त्या ठिकाणी बऱ्याचशा सुधारणा आवश्यक आहेत. लोकांच्या निधी अभावी किंवा लोकांच्या जवळ तिथं फंड उपलब्ध नसल्यामुळे त्या भागात त्या स्वामी समर्थ केंद्राचा विकास करणे, तसेच मागासवर्गीय वस्तीत तिथे छोटीशी जागा आहे त्यांची, त्याच्यात एक छोटं समाजगृह सभागृह देणे आणि मागासवर्गीयाकरता एक सभागृह बांधून आमदार निधीतून बांधून देणे, हा खालच्या भागातल्या अडचणी आहेत.
हा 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 बरोबर, पहिला प्लॅन.
हा, आणि मुख्य म्हणजे मिलिंद नगर म्हणून जी माझी वस्ती आहे तिथे मुस्लिम समाजाची पाचशे लोकांची वस्ती आहे, जवळपास पाचशे सातशे लोक राहतात.
बर. हा
तर त्यांना शादीखाना देणं हा अतिशय महत्वाचा विषय आहे आणि त्यांना आम्ही आमदार निधीतून तीस लाख रुपये शादीखान्यामध्ये शादीखान्यासाठी द्यायचे असे आमदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले आहे. आज आता ते त्या ठिकाणी जाहीरही करतील.
बरोबर. हा
तसेच तिथे मागासवर्गीयाकरता एक सभागृह आणि जो बौद्ध विहार आहे त्या बौद्ध विहारामधलं वाचनालय यांनी कुलूप लावून ठेवलेलं आहे नगरपालिकेने.
बरोबर. हा
ते लोकांकरता यांनी सर्व ज्ञानाचा भंडार बंद करून टाकलेला आहे, ते मोकळं करून देणं, बौद्ध विहारामध्ये पाण्याची व्यवस्था करणे, तिथलची हापसी आहे त्यात मोटर आहे पण तो ती बंद पडलेली आहे ती चालू करून देणं, तो हा आणि तो मुख्य रस्ता जो आहे तो अगदी खराब अवस्थेत झालाय, त्याच्यावरून चालताही येत नाही, तो रस्ता बनवणे, छोटे छोट्या बोळ्यात लोक राहतात त्यांचे रस्ते तयार करणे, तिथे एक छोटंसं महादेवाचं मंदिर आहे त्याच्यावर एक डोम उभा करून देणे, आणि तिथलचा सर्वात महत्वाचे जे प्रश्न आहेत की शादीखाना, मागासवर्गीयाकरता एक सभागृह आणि महादेवाच्या मंदिरावर छत्र उभं करून देणं, प्याच्या पाण्याची व्यवस्था करणं.
बरोबर. हा बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे अनेक अशी योजना आहेत. हा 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 हा
नवीन जी वस्ती झाली आमच्या प्रभागात तिथे कुठूनही नळाची व्यवस्था नाही, पाईपलाईन नाही, तिथे नवीन पाईपलाईन करणं, तिकडे त्या भागात नवीन एक पाण्याच्या पाणी पिण्याच्या पाण्याची टाकी उभी करणं नगरपालिकेमार्फत आणि तिकडच्या नवीन झालेल्या वस्तीला पाणी पुरवठा करणं, हे महत्वाचे प्रश्न मी सोडवणार आहे. बोर्ड कोणी या लागलं तर त्याचे स्वागताचे बोर्ड, सगळे बोर्डच बोर्ड लावून ठेवतात, त्याच्यामुळे वाहतुकीला खूप अडथळा होतो.
बरोबर. बोर्ड लावायचे पण डिवायडर लावायचे नाही.
त्या संदर्भात डिवायडर तर नाहीच आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिकची खूप मोठी समस्या आहे.
हा
आणि अतिक्रमण काढलं तर जे छोटे छोटे उद्योजक होते, काम करणारे लोक होते, जे दिवसाचं आपलं काम करून पोट भरत होते, तर त्यांचे दुकानं उठवून टाकले आणि मोठ्या मोठ्या धेंडांचं काही काही अतिक्रमण पाच पाच फूट पुढे आलं ते काढलं नाही.
हा हम्म
ते त्यांचे कार्यकर्ते असतील किंवा ते त्यांचे लोक असतील किंवा त्यांच्याकडून काही चावमय झाली असेल म्हणून ते काढल्या नाही गेलं.
बरोबर आहे, मान्य आहे, त्यांचं अतिक्रमण कार्ड नाही, पण ज्यांचं अतिक्रमण कार्ड आहे आता ते सत्ताधारी तुमचे विरोधक जे म्हणतायत, ज्यांची सत्ता होती पस्तीस वर्ष, ते काय म्हणतायत एस टी स्टँडला सगळ्या टोलीची जागा आम्ही दिली, कायमस्वरूपी दिली, एस टी स्टँडच्या समोर गाड्यांचं काम चालू आहे, ते आमच्या काळात चालू झालं.
आता निश्चितच ते त्यांच्या काळात त्यांनी सुरू केलं, पण त्याच्यात किती भ्रष्टाचार केला याची चौकशी करा.
हा
दुसरी गोष्ट, गावाच्या बाहेर हे छोटे उद्योजक चहाचं दुकान तिकडे एस टी स्टँडच्या कोपऱ्यात नेऊन काय उपयोग होणार आहे?
हा, आमच्या घरच्यांनी कधी बघायचं त्या कोपऱ्याच्या.
ते कुठं एका कोपऱ्यात तिकडे काही गाव आहे का, तिकडे काही वस्ती आहे का काय?
हा
गावाच्या बाहेर नेऊन तुम्ही त्यांना जागा दिली, त्याला काय उपयोग होणार आहे त्याचा?
हा म्हणजे थोडक्यात गोड बोलून स्थलांतर केल्यासारखं.
बस फक्त स्थलांतर केलं त्यांचं, बाकी त्यांच्या उद्योगाला तिथं चालना मिळेल, त्याच्यात त्याचा वाढ होईल अशी कोणतीही तिथं परिस्थिती नाही आहे.
म्हणजे नेत्यांचं कार्यकर्त्यांचं अतिक्रमण हटवलं नाही, गोरगरिबांचं हटवलं म्हणायचं.
गोरगरिबांचं हटवलं, जे दररोज स्वतःच्या उदरनिर्वाह म्हणजे हातावर आणायचं आणि पालवावर खायचं असे लोक होते ते सगळे, त्यांचेच सगळ्यांची दुकानं मोडलेली आहेत.
हा हा पण हे तर म्हणता यांना रस्ता बी पाहिजे, मग अतिक्रमण बी नकोय.
नाही, अतिक्रमण नको आहे हे बरोबर बरोबर आहे, अगदी सगळं शंभर टक्के बरोबर, पण त्या लोकांना देताना इतर ठिकाणीही जागा देता येत होत्या.
बरोबर. आणि तुमचं मत काय आहे?
काही ठिकाणी छोटे,
अतिक्रमण काढलं तर सरसकट काढायचं, मग ह्याचं कशाला राखायचं आहे का नाही?
हा नाही, काही ठिकाणी त्यांनी काही भागातलंच काढलं, काही पर्टिक्युलर लोकांवर रोष ठेवूनच ते काढण्यात आलं, असं माझं म्हणणं आहे की
हा बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे निशाणा मारायचा लागला तर नाही पाहिजे.
हा, आणि काहीच लोकांवर त्यांनी अत्याचार केला, बाकीच्या गावाचं बाकीचं अतिक्रमण का काढलं नाही?
बरोबर आहे, काढायचे तर सरसकट.
सर्व सरसकट काढा असंच आमचं म्हणणं होतं.
बरोबर बरोबर, निश्चित. मग ह्याचा कुठेतरी कंटाळा येऊन जनता म्हणते का तुमच्या माग, पण लाडक्या बहीण तिकडं का लाडक्या बहीण बी इकडे?
लाडक्या बहीण ह्या आता त्यांना काय त्रास होतोय लाडक्या बहिणीलाच जाऊन विचारा.
हा
आता आतापर्यंत त्यांची केवायसी, मग आता त्यांच्या नवऱ्याची केवायसी करा, आणि मग त्यांचा नवऱ्याजवळ जर काही गाडी असेल, व्हेकल असेल, घर असेल, त्यांच्या नावाने शेती असेल तर त्यांना मिळणार नाही.
<laughs>
मग ती लाडकी बहीण हळूहळू हळूहळू त्यांची संख्या रोडावत रोडावत रोडावत
म्हणजे आधी दोन तीन महिने केवायसी घालायचं.
बस फक्त इलेक्शन पुरती लाडकी बहीण होती.
हा
आता लाडकी बहीण ही सावत्र बहीण झालेली आहे, आता काही त्याचं विशेष काही राहिलं नाही.
नक्कीच दादांनी सांगितलं लाडकी बहीण सावत्र बहीण सुरू झालेली. आणि अतिक्रमणाचा विषय असेल, पुन्हा कचऱ्याचा प्रश्न असेल, घाणीचा प्रश्न असेल, सगळ्यात महत्वाचा आजही या तालुक्याला पाणी विकत घ्यावं लागतंय मेहकर तालुक्याला. आणि इथलं पंधरा दिवसाला, आणि दुर्दैव असं इथं दोन धरणं आहेत, म्हणजे धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती.
पंधरा दिवसाला नळ येतात, निश्चित तशीच परिस्थिती आहे. पाण्याच्या विषयी या लोकांनी कधीही लक्ष केलं नाही, फक्त राजकारण केलं पाण्यामध्ये,
फक्त राजकारण केलं पाण्यामध्ये, म्हणजे बाकीच्या तालुक्यांचं राजकारण पाण्यामध्ये जातं, यांनी पाण्यामध्ये राजकारण केलं म्हणायचं.
बिलकुल पाण्यातच राजकारण केलं, यांनी पाण्याचंच राजकारण बनवून टाकलं.
क्या बात आहे. म्हणजे
याच्यात सर्वसामान्य जनते भरडल्या चालली आणि गोरगरीबा लोकांजवळ स्टोअर करायला व्यवस्था नसते पाण्याची, आणि पंधरा दिवसात नळ द्यायचं, त्यांनी काय पंधरा दिवस बगर आंघोळीच राहायचं काय?
हा बरोबर आहे, बरोबर
प्यायच्या पाण्याची व्यवस्था लोक कशी न कशी कॅन घेऊन करतात किंवा कुठून तरी अंडा दोन अंडे आणून किंवा प्यायचं पाणी साठवू शकतात, पण वापरायच्या पाण्याचं काय?
बरोबर बरोबर
तर ते यांच्याजवळ ती व्यवस्था सगळं असताना यांनी त्याच्याकडे कधीही लक्ष केलं नाही, बाकी गोष्टीकडे लक्ष केलं.
बरोबर.
गावात कंपाऊंड वॉल बांधल्या, त्याची आवश्यकता नव्हती, जागी जागी यांनी रस्ते केले, पण काय करायचं?
हा त्यालाच पाणी नाही तर त्या वालाचं करायची काय? हा
आणि रस्ते बांधले म्हणतात, पण त्या रस्त्याची क्वालिटी पहा.
हा.
आता यांनी नदीला प्रोटेक्शन भिंत बांधली, प्रोटेक्शन भिंत बांधली, पण त्या बाजूच्या नाल्यातून पाणी गावात यायला लागलं.
हा. हा.
रिव्हर्स पाणी येऊन ते गावात यायला लागलं.
हा.
आणखीन गावाला त्या वॉलमुळे आणखीन जास्त धोका निर्माण झाला.
बरोबर आहे. म्हणजे नदीची खोली करायची तर आधी प्रोटेक्ट.
खोलीकरण केलं नाही, तीन वेळा पैसा आला, तो काय झाला याचा कोणालाही थांगपत्ता नाही.
हा, म्हणजे पाणी पसरायसारखं होतं आधी तिथं बांधकाम करून ठेवलं.
ते तर बांधकाम करून ठेवलं.
हा, म्हणजे पाणी जायलाच तयार नाही.
त्याच्यामुळं आता या आणखीन गावाला जर असा दोन हजार सहा सारखा जर मोठा पूर आला तर पहिल्यानं गावातलं पाणी कमी प्रमाणात येत होतं, आता ते जास्त प्रमाणात येईल
म्हणजे जास्त पाणी कसं आपल्या गावात येईल याची.
याची व्यवस्था करून ठेवलेली आहे त्यांनी.
हा, म्हणजे महिलांच्या डोक्यावर हांडा काढायची सोय नाही केली, पण आपल्या गावात आणखीन पाणी कसं येईल?
पाणी कसं घुसवता येईल याचा प्रयत्न केला.
क्या बात आहे. म्हणजे इथलं राजकारण जरा वेगळंच आहे, त्यामुळे जनतेच्या हातात आहे आता राजकारण. आणि नक्कीच सगळ्या नेत्यांच्या म्हणण्यातून तर मशालला दगदगती आग लागणारच आहे. आणि येणाऱ्या काळात बघूया बाण सुटतोय का मशाल मधून आग लागते, पण राजकारण मात्र रंजक होणार आहे बरं का. आणि सर्वसामान्यांना जर पाहायचं असेल तर आपला लाईव्ह विदर्भमध्ये नक्की पहा. धन्यवाद.